उद्या अनेक निवडणुका येतील पुढे विधानसभेच्या निवडणुका येतील आज हाणामार्या चालू आहेत पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत काय होईल कोथळे बाहेर काढतील याचं कारण मी बागच्या तुम्हाला आठवत आहे मी बोललो होतो तुम्हाला इथेच गेल्या वर्षीच्या सभेमध्ये का त्याच्या गेल्या वर्षी सभेमध्ये तर आठवत नाही महाराष्ट्रात कॅरम चुकीचा फुटला गेलाय कोणाच्या सोट्या कोणाच्या तेच कळत नाही माणूस राजकारणातला आला की विचारावर वाटत लागतं कोणत्या पक्षात मध्यंतरी मी नाच आपल्या पुण्याला गेलो होतो नाट्य संमेलनाला तिकडे पाच जण मला भेटायला आले नगरसेवक होते हो राष्ट्रवादीचे मलाय नमस्कार साहेब म्हटलं नमस्कार आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हटलं कोणाचे त्यातले तिघे बोलले आम्ही दादाचे दोन बोलले आम्ही पवारांचे शरद पवारांचे अशी सगळी परिस्थिती या महाराष्ट्राची झालेली आहे या महाराष्ट्रातनं पुढे जाताना आपल्याला मार्ग शोधायचा आहे आपल्याला मार्ग आहे माझा माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती विश्वास आहे आपण योग्य मार्ग आपण या महाराष्ट्राला दाखवू निश्चित दाखवू पण माझी महाराष्ट्राकडनं देखील अपेक्षा आहे माझी महाराष्ट्राला देखील अपेक्षा आहे माझ्या महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील अपेक्षा आहे माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं कृपा करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला राजमान्यता जर समजा पुढे मिळत गेली पुढचे दिवस भीषण आहेत पण या आजच्या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा सगळ्या बाजूनी मी जेव्हा पाहतो त्यावेळेला मला असं वाटते की आज पुढच्या किमान पुढच्या पाच वर्षांसाठी देखील विषय विषय आपल्याला पुढच्या पन्नास शंभर वर्षांचा सा करायचा असतो पण इथे ज्या वेळेला मी बसलो होतो ज्यावेळेला देवेंद्रजी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांबरोबर त्याच्यानंतर मी माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं बोलणं झालं आणि मी म्हटलं की मला नको ते म्हटलं तर मला त्या वाटाघाटी बिटागाटी मला बा पाडू नका याच्यामध्ये मी म्हटलं तुम्हाला मी आज सांगतो म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदेही नको पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाही तर राज ठाकरेचं तोंड आहेच पण या पुढच्या काही भविष्यासाठी भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं मला काही अपेक्षा नाही आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि एन सी पी परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो